नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.
तर बघा काय बातमी आहे. तुम्ही सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक असाल तर तुमच्यासाठी खूप महत्त्वाची बातमी असू शकते. बऱ्याच दिवसापासून चर्चेत असलेल्या अठरा महिन्याच्या महागाई भत्त्याच्या थकबाकीबाबत पुन्हा एकदा अपेक्षा निर्माण झाल्या आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सरकार नवीन वर्षात करोडो कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मोठा दिलासा देण्याची तयारी करत आहे. सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या अठरा महिन्याच्या डी ए थकबाकीचा मुद्दा पुन्हा चर्चेत आला आहे. गेल्या काही संसदेच्या अधिवेशनात केंद्रीय अर्थ राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी स्पष्ट केलं होतं की कोविड एकोणीसच्या दरम्यान रोखले डी ए आणि डी आरची थकबाकी सोडण्याची सध्या कोणती योजना नाही, असं कर्मचारी संघटने म्हणणे. यावर सरकार लवकर काही सकारात्मक पावले उचलू शकते. अलीकडे सरकारने दिवाळीच्या दिवशी केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी डी ए तीन टक्केहून त्रेपन्न टक्के वाढवला आहे. पन्नास लाखाहून अधिक कर्मचाऱ्यांनी अडुसष्ट लाख पेन्शनधारकांचा याचा लाभ झाला आहे. याशिवाय अनेक राज्यांमध्ये कर्मचाऱ्यांच्या मागे भत्त्यात वाढ करण्यात आली आहे. तथापि अठरा महिन्यापासून प्रलंबित असलेल्या डी ए थकबाकीबाबत अद्याप परिस्थिती स्पष्ट झाली नाही. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार नवीन वर्षापूर्वी कर्मचाऱ्यांच्या खात्यात थकबाकीचे पैसे जमा करण्याचा सरकारचा विचार कर सरकार विचार करत आहे. मात्र कार कारवाईमुळे सरकार तिच्यावर मोठा बोजा पडणार आहे. सध्या कर्मचारी आणि पेन्शनधारक सरकारच्या अधिकृत घोषणेच्या आतुरतेने वाट पाहत आहेत. कोविड एकोणीस महामारीच्या काळात देशभरात असलेल्या आर्थिक संकटामुळे सरकारने आर्थिक दबाव कमी करण्यासाठी जानेवारी दोन हजार वीस, जुलै दोन हजार वीस आणि जानेवारी दोन हजार एकवीसमध्ये महागाई भत्त्याचे तीन हप्ते बंद करण्याचा निर्णय घेतला होता. त्यावेळी संपूर्ण जग आर्थिक संकटाचा सामना करत होतं. त्यामुळे हे पाऊल उचलण्यात आले. मात्र रखडलेल्या महागाई भत्त्यावर अद्याप कोणताही निर्णय घेण्यात आला नाही, असे अर्थमंत्र्यांनी अर्थसंकल्पात स्पष्ट केले होते. पण आता पुन्हा बातम्या येत आहेत की सरकार डिसेंबरमध्ये कर्मचाऱ्यांच्या खात्यात डीएची थकबाकी जमा करू शकते. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.